लाल लाल रक्त हे क्रुसावरुनी वाहते, माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करिते, माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करिते. लाल लाल रक्त हे क्रुसावरुनी वाहते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील सदोतीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग येशूने मोठ्याने आरोळी मारून प्राण सोडिला. शुभवर्तमानकर्त्यांनी प्रभू येशूच्या मरणाचे वर्णन करताना तीन वेगवेगळ्या बाबींचा उल्लेख केला आहे. मात्र चौघांच्याही लिखाणात एक समानता आहे. चौघांनीही म्हटले आहे, येशूने मोठ्याने ओरडून प्राण सोडिला. आम्हाला प्रश्न पडतो, प्राण सोडण्यापूर्वी प्रभू येशूने ओरडून काय म्हटले असेल? योहान लिहितो, येशूने आंब घेतल्यानंतर पूर्ण झाले आहे असे म्हटले आणि मस्तक लववून आपला आत्मा समर्पण केला. लुकाने नमूद केले आहे, तेव्हा येशू उच्च स्वराने ओरडून म्हणाला, हे बापा, मी आपला प्राण तुझ्या हाती सोपवून देतो, असे बोलून त्याने प्राण सोडिला. याचा अर्थ प्राण त्यागण्यापूर्वी प्रभू दोन वाक्य मोठ्याने ओरडून बोलला व विशेष म्हणजे ती दोनही वाक्य आपल्या स्वर्गीय पित्याशी बोलला. त्यातील पहिले वाक्य आहे, पूर्ण झाले आहे. येशूने काय काय पूर्ण केले हे पाहणे लक्षवेधी ठरेल. आपण ते काही भागात टप्प्याटप्प्याने पाहूया. डोंगरावरील प्रवचनादरम्यान ख्रिस्त म्हणाला होता, नियमशास्त्र किंवा संदेष्ट्यांचे ग्रंथ रद्द करावयास मी आलो आहे असे समजू नका. मी रद्द करावयास नव्हे तर पूर्ण करावयास आलो आहे. नियमशास्त्र सांगते, पापाची शिक्षा मरण आहे व रक्त सांडल्याशिवाय पापाचे क्षालन होत नाही. त्याने मानवांची पापे स्वतःवर घेऊन त्यांच्या क्षालनासाठी स्वतःचे निर्दोष व निष्कलंक रक्त सांडिले होते. शिवाय वधस्तंभावरचे अपमानकारक व शापित मरण स्वीकारून तो पापाची शिक्षा मरण हा नियमही पूर्ण करीत होता. अशा प्रकारे त्याने नियमशास्त्र पूर्ण करून बापाने सोपविलेली कामगिरी पूर्ण केली होती. म्हणूनच आपला प्राण समर्पित करण्यापूर्वी जणू काही येशू पित्याला ओरडून सांगत होता, हे बापा, मी नियमशास्त्र पूर्ण केले आहे. ज्याने आमच्यासाठी नियमशास्त्र पूर्ण केले व पापक्षमा व सार्वकालिक जीवनाचा मार्ग खुला केला, त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण व खरेखुरे जीवन प्राप्त करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.